या नाटिकेमध्ये मी तुळसाबाईचा अभिनय करत आहे.
नमस्कार, माझे नाव श्रीकृष्ण बंकट चाटे. मी आता आठवी या वर्गात शिकतो. व्यसनमुक्त वरवटी या नाटिकेत मी तात्याचा अभिनय करत आहे.
नमस्कार, माझे नाव प्रथमेश रमेश ताटे. मी इयत्ता पाचव्या वर्गात शिकतो. व्यसनमुक्त वनवटी या नाटकामध्ये मी मुलाचे पात्र घेतले आहे.
नमस्कार, माझे नाव प्रियंका रमेश चाटे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकते. व्यसनमुक्त वरवटी या नाटकात मी गजराकाचा अभिनय करत आहे.
काय तात्या, कुठं निघाला दावरा सकाळ सकाळ?
काय नाही, असंच आपलं निघालतो घेवडाला पान द्यायला. आणि तुम्ही कुठे जायला?
ती आवलदार ज्वारी खुरपाय सुरू होती, तिकडे निघालतो.
बरं बरं, मग चांगली आली का ज्वारी?
हो, आलंय आपलं गुडघ्या इतकं बाटीकसाठी.
आवय तुळसा का हाक मारा म्हणलं होतं की मला पण यायचं होतं म्हणून का हाक मारली नाही या?
आव ध्यानातच नाही, जाऊ द्या, चला चला.
आणि तात्या, हे काय खायला वा? अहो गजरा का, औषध आहे हे औषध.
माय तात्या गायच्या पैकी हो आणि म्हणायला औषध आहे औषध.
माय, वरचीवर वय होत जायलंय आणि काय तुम्हाला तंबाखू खायचा नाद लागलाय हो?
अहो गजरा का, तंबाखू शेतकऱ्याने खायची नाही तर कोणी खायची?
अहो मग परमानात खावाव की, का उठलं की सुटलं दारून तंबाखूच. माणूस हाक माराय गेलं, बोलाय गेलं तो आ कराय बी तोंड उघडत नाही.
माय, काय तब्येत होती तुमची तात्या, आणि तंबाखून नुसतं वाळून गेलात बघा.
अहो तसं काय म्हणू नका, आता जेवून आलोय, दुर्डीभर भाकरी खाऊन आलोय.
आणि मग तब्येत कशी इतकी कमी झाली या बरं?
अहो ती करून झालता, त्याच्यामुळे तब्येत कमी वाटत असेल.
होय माय, काय ते रोग आला नाही नाही त्या माणसाला येसनं लागून बसले.
कोरोना नाही का, कोरोना कोरोना.
बरं बाबा, तेच तेच.
हो माय, ती कसरा की रोग आला आणि लुकडानच पडून बसला बघा.
अहो गजला का, लॉकडाऊन नाही, लॉकडाऊन लॉकडाऊन.
बरोबर, असू दे असू दे.
हो बाबा, हो माय, काय ते रोग आला आणि इंग्रजीत शिकवून गेला म्हणायचं बघा.
ते कसं काय हो?
काय ते ती इंग्रजी शब्द लॉकडाऊन, कोरोना, सॅनिटायझरन, कोविडन, ती तसलं काय हातात व्हायचं?
Handwash handwash.
हो माय, इंग्रजी शब्दच पाठ झाल्याने झाले बघा.
ते राहिलं की ते तोंडाला मुंगशानी लावत होते.
हा का, मास्क मास्क.
हो हो, तेच मस्त.
माय, आपल्या गावात ते लॉकडाऊन पडलं होतं म्हणून आपल्या गावातले लोक ते आंबटवाडीहून तंबाखू आणत होते बघा.
अहो गजला का आंबटवाडी नाही, आंबलवाडी आंबलवाडी.
आणि हो का, आमच्या पण मालकानं त्या आंबलवाडीहून तंबाखू आणली बघा. आणि मला वाटलं काय दिसायला की माझ्या पिशवीत खातावर घरात, म्हणून मी टाकली आपली शेतात शिपडून. आता ते मालक माझ्या मागच लागले बघा, तू काच तंबाखू फेकून दिलीस आणि तू काच तंबाखू फेकून दिलीस म्हणून.
आणि मग त्यानंच 2-4 दिवस झालं सकाळ सकाळ शादेत होतं काय आमचं लई घाई म्हणून म्हणूनच. आणि मी म्हणलं सकाळ सकाळ का शादायलंय की.
हो माय, निस्ता कदर आणून टाकलाय बघ.
अगं बाई, तुझं तर काही नाही ग, आमचं तर रोजच मूत पिऊन येईल. ह्याच्या खिशात तर रुपया नसते, पण याला पैसेच कोण देते आणि कोण नाही की. रोजच पिऊन यायला आणि धिंगाणा करायला पिदाळ माय कुठलं.
हो बाबा, तसले पिणारे माणसं लोट पटाव लोटतात ना अशा.
हो रे बाबा, त्यांनी त्या आटू पॉईंट पसला चढ बी येत नाही, तशाच रिवाज महाग महाग येतात आणि पांगरवाड्याला जाते ते.
अगं आपल्यालाच का, ह्यांना पण लई त्रास होतोय बघ, कॅन्सर हू हू पडत आहेत की.
होय की, ह्यांनी काय कमी त्रास होत आहे का? एवढाल मटाल थोबाड हू हू पडत आहेत की. कालच मला आमची ननंद म्हणली, तिच्या जावच्या मामीच्या बहिणीच्या नंदाच्या नवऱ्याला कॅन्सर झाला आणि गजरे, आणि तू बी तंबाखू खात होतीस की गो, आणि आमच्या गाबड्याला सारखंच दुकानला दाडीत होतीस की पुढे आलं आणि जाईना गेलं की चॉकलेटाची लालच दाखवू दाखवू दाडीत होतीस की.
हो बाबा, रोजच पाठवायची दुकानला गजली.
अगं माझं तोंड नासलं होतं म्हणून मी तंबाखू सोडून दिली बघ.
अहो बघा तुम्ही मला एवढा शासराप द्याला, बाया काय कुठं तंबाखूच खात नाहीत काय? अहो आता तुमच्या तोंडाला काय बिराक फिराक हायत का नाही? कव्हर झालं इथं तुमचंच बाबा सुरी. माया म्हणतात ते खरं तर एक माणूस आणि 10 बाया. मला आज कळालं बायाच्या पोटात काहीच सापडत नाही. आता मगापासून पुडी काढली, आता खातोच.
तात्या, कवर झालं इथं आम्ही तंबाखूचे दुष्परिणाम सांगायला आणि तरी बी बिनलाजावानी तंबाखूच खायला किंवा ह्यालाच म्हणते बघा, गाढवा पुडी वाचली की तान कालचाच गोंधळ बरा होता.
अहो तू सांगा, आता मी बी एवढ्याच बारीच खाणार आहे. हो का, तुमच्या लेकं तिथं फेकून देतो.
तंबाखू फेकून दिली ती चांगलं केलं तात्या.
हो हो, ते खरे, मग तू का नाचाईस?
माय तात्या, किती रगडायला होता तंबाखू.
आणि होय की, आणि इतक्या रगडीण्यामुळे जर वीज निर्मिती झाली असती तर आपल्या गावात लोड शेडिंगच झाली नसती.
हो माहिती, लोड शेडिंग आहे. सकाळ सकाळच लाईट जाऊन बसायली या.
काय तर, सकाळी सकाळी बाया माणसाने काही काम करायचे का? तसंच बसायचं अंधारात भूतावणी.
आणि आमचं एक काटो काही अभ्यास पण करत नाही या.
आणि आमचं तरी कुठं करायला?
काय माय.
काय उठ मसन जोग्या. हो का, तुम्हाला सांगते, 4 वाजता शाळेतून येतय, जेवत आहे, खेळत आहे खेळत आहे, अंधार पडूस डबल एकदा जेवतोय. आणि म्हणलं अभ्यास कधी करायचा, म्हणतोय सकाळी करतो की. आणि सकाळी एक त्या लाईटीची तसली बोंबा बोंबा.
अहो तू सका, आता लाईटीचं काय, पाण्याचं काय, नाल्याचं काय, पिदाडायचं काय, कशाचंच टेन्शन घेऊ नका.
आणि टेन्शन कसं घ्यायचं नाही होत तात्या?
अहो, आता आपला नवीन सरपंच सुधीर भैया सगळ्या सुधारणा करतोय.
खरं बघा बरं, कुठं आहे नवीन सरपंच? चौका चौका तिथं बसलाय. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
अहो, आमच्या मालकाला भूक लागली असेल की भाकर घेऊन रानात जायचंय. चला चला.
चला, ते बी जायचंय मास्टर महादराय.
आवा आवा, थांबा थांबा थांबा. आता तात्यानं बी तंबाखू सोडली या. गजरा बी तिच्या मालकाला सांगते म्हणली या. मी बी आमच्या मालकाला सांगते, पण इथं बसलेल्या या खऱ्या गुटखा प्रेमीची कोण सांगन तंबाखू सोडायला? चला, आपण त्यांच्यासाठी दोन दोन वळी म्हणू. म्हणा तात्या.
तंबाखू खाऊ नका, तंबाखू खाऊ नका, हे कधी कळेल लोका, नाही कळल्यावर आहे जीवाला धोका.
खरंय खरंय, तात्याचं खरंय. तंबाखू खाऊ नका, तंबाखू खाऊ नका, तंबाखूच्या पैशावर जगवा आपल्या लेकरा बायका. तंबाखू खाऊ नका, तंबाखू खाऊ नका.
तात्याचं खरंय मग गजराचं बी एकदम खरं. 100 वर्ष जगताल तिथं 50च वर्ष जगताल, 100 वर्ष जगताल तिथं 50च वर्ष जगताल. अर्ध आयुष्य गमावू नका, तंबाखू खाऊ नका, तंबाखू खाऊ नका. आता करूया एकच संकल्प, वरवटीला करूया तंबाखू मुक्त. आता करूया एकच संकल्प, वरवटीला करूया दारूपासून मुक्त. आपली वरवटी आपली वरवटी आपली वरवटी धन्यवाद.
आरोग्यदायी वरवटी. तंबाखू मुक्त वरवटी. स्वच्छ वरवटी.